Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंपाकळी कशी बनवायची ती बघणार आहे आणि दोन प्रकारे आपण ही बनवणार आहोत. एक पान चंपाकळी आणि एक चंपाकळी अशी बनवणार आहोत. दिसायला खूप सुरेख दिसते आणि ही चाफ्याच्या फुलासारखी सेम दिसायला आहे, त्यामुळे त्याला चंपाकळी असे बोलतात. ही आपण दोन प्रकारे बनवू शकतो. ज्याला जास्त असं गोड आवडत असेल तर ती पाकातली चंपाकळी अशी बनवली जाते आणि ज्याला गोड आवडत नसेल जास्त तर वर गरम असतानाच आपण कढईतून बाहेर काढलेली गरम असतानाच आपण थोडीशी पिठी साखर वरती अशी भुरभुरायची, म्हणजे ती अशी चंपाकळीला अशी चिकटते. अशा दोन प्रकारे आपण हे करू शकतो. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी साहित्य काय काय लागतं ते बघू. मैदा, दूध घेतलेलं आहे, तूप, मीठ, रवा, साखर, इलायची पावडर आणि ग्रीन कलर आहे हा, आणि हा लेमन येलो कलर आहे. तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही कलर ऍड करू शकता, नाही केलं तरी पण चालेल. आता इथं हे चंपाकळी बनवायचं पीठ मळून घेणार आहे मी. इथं मैदा घेतलेला आहे मी 1 कप आणि त्यामध्ये मी 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. हा 0 साईजचा रवा आहे, एकदम बारीक रवा आहे. 2 चमचे घेतलेले आहे. चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. आता तो गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये, म्हणजे चव छान येते. आणि हे सगळं असं मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे आता तूप घालून घेणार आहोत. हे तूप जे घेतलेलं आहे ते रूम टेम्परेचरवरच तूप आहे. थोडंसं फक्त असं घट्ट होते ते गरम करून घेतलेलं आहे नॉर्मल. आणि हे 4 चमचे मी घातलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जर नंतर पीठ मळून बघायचं आहे, गोळा जर झाला नाही तर त्याच्यामध्ये थोडंसं अजून तूप घालून घ्यायचं आहे. आता हे चांगलं असं आपण लावून घेणार आहोत पिठाला. दोन्ही हातामध्ये हे पीठ असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण तूप घातले ना ते पिठाला व्यवस्थित लागतं. आणि असा मुटका झाला की आपले हे तूप व्यवस्थित या पिठाला लागलेलं आहे. जर हे मुटका असं झाला नाही तर तुम्ही थोडंसं तूप घालून घ्यायचं. आणि आता हे थोडं थोडं दूध घालून आपल्याला असं घट्ट असं थोडंसं मळून घ्यायचं. एकदम पण घट्ट मळून घ्यायचं नाहीये, आपण जसं पुरीसाठी मळतो ना तसं मळून घ्यायचं. थोडं थोडं घालून मळायचं आपल्याला.
जर गरज पडली तरच आपण थोडंसं याच्यामध्ये दूध घालून घेणार. तर इथे आता आपला हा गोळा बनवून तयार झालेला आहे. असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे जरासा मऊ. जसं आपण पुरीचं पीठ मळतो ना तसंच आपल्याला हे मळायचं आहे. आता हे 15 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. तर बघू शकता की मला केवढंसं दूध लागलेलं आहे, थोडंच दूध लागलेलं आहे. आता आपण पाक बनवून घेणार आहोत. इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपतच मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला
इथे आपल्याला एक असं पातळ असं पाक बनवायचं नाही, असं घट्ट असा पाक बनवायचा आहे. त्यामुळे आपल्याला जास्त असं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं नाही, फक्त साखर बुडेल इतपतच हे पाणी घालायचं आहे. आणि एक तारी पेक्षा पण आपल्याला पुढचा पाक बनवला तरी पण हरकत नाही. अर्धा चमचा मी इलायची पावडर घालून घेतलेली आहे. आणि असं फेस यायला सुरुवात होते, असे वरती फेस यायला सुरुवात झाली की आपला हा पाक तयार होतो. म्हणजे त्यामध्ये थोडंसं लेमन येलो कलर घातलेला आहे. तर इथे आपला हा पाक एकदम घट्ट झालेला आहे, पाक तयार झालेला आहे. आता इकडे आपलं हे पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता परत आपण 1 ते 2 मिनिटं हे चांगलं असं मळून घेणार आहे आणि याचे 2 असे गोळे करून घेणार आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे करून असे पुरीसारखे लाटला तरी पण चालेल. मी असे दोन गोळा, एक गोळा मोठा करून घेतलेला आहे आणि त्याची अशी पोळी लाटून घेणार आहे. ही जास्त पण अशी पातळ लाटायची नाही किंवा अशी जाड लाटायची नाही, एकदम मध्यम आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे, एवढी जाड अशी. तर इथं मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीच्या आकाराच्या आता मी सगळ्या अशा पुरीसारख्या करून घेणार आहे. म्हणजे ही चंपाकळी एकसारखी चंपाकळी होते, कुठेही अशी मोठी होत नाही किंवा अशी छोटी होत नाही, सगळ्या एकसारख्याच होतात. तुम्हाला जर हे असं न करता तुम्ही छोटे छोटे गोळे करून असे पुरीसारखे तुम्ही लाटून घेतलात तरी पण चालेल. आता हे जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण काढून घेऊ. हे असे आपल्याला ही पुरीसारखं करून घ्यायचं आहे. आता ह्या ठेवून बाकीच्या ठेवून देऊ आणि एक तुम्हाला दाखवते मी कशी करायची ती.
आता वरचा भाग आणि खालचा भाग असं दोन्ही चारी साईडचे भाग तुम्हाला थोडे थोडेसे सोडायचे आहेत. एक एक इंच थोडंसं सोडायचं आहे आणि मध्ये फक्त आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. वरती थोडं सोडायचं आहे अंतर, खाली थोडं सोडायचं आहे आणि बाजूलाही थोडं थोडं अंतर सोडून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि जेवढे आपल्याला जवळ कट करता येईल ना तेवढं जवळ करायचं आहे, म्हणजे त्याच्या पाकळ्या छान अशा सुटतात. तर असं हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एकदम वरती टोकापर्यंत आपल्याला हे कट करून घ्यायचं नाही, असे ते पाकळ्या त्याच्या तयार झाल्या पाहिजे. आता साईडला आपण असं धरून असं फोल्ड करत जायचंय, असं रोल करत जायचंय त्याला. मध्ये अजिबात हात लावायचा नाही, फक्त साईडलाच आपण असं बोटाने असं रोल करून घ्यायचंय आणि थोडंसं असं दाबून घ्यायचंय. म्हणजे देठाचा जो भाग असतो ना तसं थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि समोर असं कळीसारखं असतं ना ते थोडंसं आपल्याला असं टोकेरी करून घ्यायचंय बारीक. तर इथे आता आपल्या चाफ्याच्या फुलासारखं आपलं आकार झालेला आहे. तर इथे एक झाले, बाकीचे पण आता आपण करून घेणार आहोत. आता तुम्हाला दुसरी डिझाईन दाखवते, पान चंपाकळी. ते पण बनवायला खूप सोपं आहे. असं गोळा बनवून आपण असं लाटायचा आहे तो आणि असं लांबट लाटायचं आहे थोडंसं. आणि ह्याचे साईडचे भाग असे आपल्याला थोडेसे कट करून घ्यायचे. चारी साईडने आपल्याला थोडं थोडं हे कट करून घ्यायचं आहे आणि चौकोन आकार कसा असतो तसं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्या पण साईडचं आपण भाग तसं ठेवून देणार आहोत आणि मध्येच फक्त आपल्याला हे थोडंसं कट करून घ्यायचं आहे. पूर्ण वर साईडपर्यंत आपल्याला हे कट करून घ्यायचं नाहीये, फक्त मध्येच तेवढं आपल्याला जरासं कट करून घ्यायचं आहे. वरती आणि खाली थोडं थोडं आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि जवळजवळ करून घ्यायचं आहे आपल्याला असं कट.
म्हणजे नंतर असं तळताना खूप ते असे सुरेख दिसतं. आता हे अशा प्रकारे बनवून झालं पाहिजे. आता ही खालची साईड आणि वरची साईड आपण अशी लावून घेणार आहोत आणि अजून एकदा असं आपण फोल्ड करून घेणार आहोत. आणि दोन्ही ही अशी टोकं अशी व्यवस्थित अशी आपण हाताने दाबून घेणार आहोत. असं व्यवस्थित अशी दाबून घ्यायचे. आणि याचा मध्यभाग जो आहे ना, मध्यभाग असा करायचा, म्हणजे पाकळ्यांचा असा मधला भाग दोन्ही साईडने थोडे थोडे असे पाकळ्या करून मध्यभाग आहे त्याच्यामधून आता आपल्याला एक देठ असा बाहेर काढायचा आहे, आतल्या साईडला फिरवायचा आहे. आता एक साईड आपल्याला आतल्या साईडने अशी आपण काढून घेणार आहोत असं. तर असा पानासारखा त्याचा आकार होतो. तर आता व्यवस्थित आपल्याला एवढं हे होत नाही, पण जेव्हा आपण तळतो ना तेव्हा तो व्यवस्थित छान असं दिसायला पानाच्या आकारासारखं दिसतं. तर इथं आपले हे बनवून तयार झालेले आहे. पानाचे पण थोडे बनवून घेतलेले. हे अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे. इथं कढईमध्ये तेल गरम करत ठेवले, मीडियम गरम झालेलं आहे ते. तर त्याच्यामध्ये आपण हे सोडून घेणार आहोत. ही चंपाकळी आपण सोडून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला आपण असं हे थोडं थोडंसं आपण हलवून घेणार आहोत. आणि तळायला खूप वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात आपली तळून होते. थोडासा वरती असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला जरासं तळायचं आहे. छान अशी खुसखुशीत अशी आपली ही चंपाकळी बनवून तयार होते. तर बघू शकता किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे. एकदम आपल्याला डार्क कलर करून घ्यायचा नाहीये. तर इथं हे आपलं तयार झालेलं आहे. आवाज पण किती छान येतोय. आता ही पान चंपाकळी आहे ती आपण तळून घेणार आहोत.
एक एक असे सोडून घ्यायचे आणि गॅस वाढवायचा नाही आपल्याला, मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. जास्त जर तेल तापलं तर मग एकदम डार्क एकदम ब्राऊन कलर येतो, त्यामुळे आपल्याला हे तेल जास्त असं गरम करून घ्यायचं नाही, थोडंसं मीडियमच गरम असायला पाहिजे. तर इथं आपले हे तुम्ही बघू शकता इथे छान असे याला पाकळ्या सुटलेल्या आहेत. तर इथे ही आपली पान चंपाकळी पण तळून तयार झालेली आहे. एकदम डार्क कलर करायचा नाही, तर इथं आपले हे एवढे तळून झालेले आहेत. तर आकार बघू शकता किती छान आला असा पानासारखा. आणि हे सोनचाफ्याचं फूल कसं असतं तसं सेम दिसतं ते एकदम. तर हे आपण इथं साखरेचा पाक घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे असं डीप करून घेणार आहोत आणि ठेवायचं नाही, जास्त उशीर ठेवायचं नाही, बुडवायचं आणि लगेच आपल्याला फक्त काढून घ्यायचंय. आणि असं घट्ट पाक असला ना की ती चंपाकळी अशी खुसखुशीत राहते, नरम पडत नाही वगैरे. तर असे आपण ठेवायचे एका ताटामध्ये तो वाकडं करून, म्हणजे एक्स्ट्राचा जो पाक आहे ना तो खाली नितळतो. तर अशाच आपण या सगळ्या आपण पाकामध्ये असं बुडवून घेणार आहोत. तर इथे हे आपल्या एवढ्या चंपाकळी बनवून तयार झालेल्या आहे. हा एक्स्ट्राचा पाक आहे तो पूर्ण असा खाली आलेला आहे. तुम्ही चाळणीमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे जो एक्स्ट्राचा पाक वगैरे असेल ना तो खाली भांड्यामध्ये पडतो. आता जे आपण चंपाकळी जी बनवलेली होती म्हणजे चाफ्याच्या आकाराची जी वगैरे होते त्याला आता आपण देठाला असा हिरवा कलर लावून घेणार आहोत. असं थोडंसं त्याच्यामध्ये असं बुडवून घ्यायचंय किंवा हाताने असं थोडंसं लावून घ्यायचंय, म्हणजे सेम असं चाफ्याच्या त्या फुलासारखं दिसतं एकदम.
तर बघू शकता किती सुरेख असं हे चंपाकळी अशी बनवून तयार झालेली आहे. खूप छान अशी खुसखुशीत अशी बनवून तयार होते. जर तुम्हाला हा कलर देठाला लावायचा वगैरे नसेल तर तुम्ही फक्त पाकामध्ये असं बुडवलं तरी पण चालेल. ते लेमन येलो मध्ये पण छान दिसतात अशी चंपाकळी. आणि ही पान चंपाकळी आहे बनवलेली आपण. बघू शकता किती छान असं त्याला सुरेख असा आकार आलेला आहे. तसे आपण दोन प्रकारे हे बनवू शकतो. आणि जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही हे फक्त पिठी साखर सुद्धा वरती अशी भुरभुरलं त्याच्यावरती तरी चालेल. तर गरम असतानाच त्याच्यावरती आपण पिठी साखर लावून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित अशी चिकटली जाते. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.